कृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. एक चोरटी आपलंच घराण मांडाया लागली. जनाबाईच्या गौऱ्या चोरुनी भांडाया लागली. एक चोरटी आपलंच घराण मांडाया लागली. जनाबाईच्या गौऱ्या चोरुनी भांडाया लागली. भावभक्तीच्या फुलपाकळ्या जेव्हा फुलू लागल्या. भावभक्तीच्या फुलपाकळ्या जेव्हा फुलू लागल्या, जेव्हा फुलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. माहिती ऐकुनी जनाबाईला भेटायला आले. माहिती ऐकुनी जनाबाईला भेटायला आले. दृश्य पाहुणी संत कबीर आश्चर्यचकित झाले. दृश्य पाहुणी संत कबीर आश्चर्यचकित झाले. चोरी करणाऱ्या बाई तेव्हा मार्ग चालू लागल्या. चोरी करणाऱ्या बाई तेव्हा मार्ग चालू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. चोरलेल्या गौऱ्या नाही मी जनाबाई बोलली. चोरलेल्या गौऱ्या नाही मी जनाबाई बोलली. कबीराने त्या एक एक गौरी कानाला लाविली. कबीराने त्या एक एक गौरी कानाला लावली. विठ्ठल विठ्ठल ध्वनी निनादे गौऱ्या हालू लागल्या. विठ्ठल विठ्ठल ध्वनी निनादे गौऱ्या हालू लागल्या. गौऱ्या हालू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या.
विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या, माना डोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या, गौऱ्या बोलू लागल्या. धन्यवाद.